श्री रामराव इंगवले हायस्कूल दोन हजार दोन दोन हजार तीनच्या बॅचने गेट टुगेदरला केलेला संकल्प केला पूर्ण. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत श्री रामराव इंगवले हायस्कूल हातकणंगले येथील दोन हजार दोन दोन हजार तीनच्या दहावीच्या बॅचने हा वेगळा उपक्रम राबविला. इंगवले हायस्कूलच्या दोन हजार दोन दोन हजार तीन दहावीच्या बॅचने काही दिवसापूर्वी गेट टुगेदर घेतला होता. त्यावेळी एकत्र आलेल्या सर्वांनीच येथून पुढे बॅचच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम राबवण्याचा संकल्प केला होता. त्या अनुषंगाने इचलकरंजी येथील सामान्य रुग्णालय येथे रुग्णांच्या नातेवाईकांना व तेथील डॉक्टर, नर्स, वॉर्ड बॉय यांना जिलेबी वाटप करण्यात आली. याचे कारण अमोल इंगळे यांनी सांगितले की दवाखाना म्हटले की सामान्य नागरिकांच्या अंगावर शहारा उभारतो, तर घरच्यांच्या तोंडाचा घास हिरावून बसतो. तर या परिस्थितीत त्यांना प्रजासत्ताक दिन कसा साजरा करता येणार व डॉक्टरांना आपले कर्तव्य पार पाडावे लागते. त्यामुळे त्यांच्यासोबत हा प्रजासत्ताक दिन आम्ही साजरा केला, असे यावेळी त्यांनी सांगितले. तर यावेळी श्री रामराव इंगवले हायस्कूलचे दोन हजार दोन दोन हजार तीन बॅचचे उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.
तर मी अमोल इंगळे, सन दोन हजार दोन तीन बॅच दहावी, श्री रामराव इंगवले हायस्कूल. आम्ही गेट टुगेदरच्या करण्या ए- एकत्र येऊन क करण्याच्या माध्यमातून, तर नुसतंच एकत्र येऊन न करता तर आपण सामाजिक कामसुद्धा या याच्या माध्यमातून करायचं ते ठरवलं मुलामुलींनी आणि त्याच माध्यमातून सगळ्यांनीसुद्धा होकार दिलेत. आणि सव्वीस जानेवारी हे आम्ही संधी साधून की आम्ही रुग्णांना, आयजेमिया हॉस्पिटल इचलकरंजी रुग्णांना अ, जिलेबी वाटण्याचा कार्यक्रम इथं राबवलेला आहे. यानिमित्त गणतंत्र दिवस हा त्यांच्याबरोबर आनंदाने आम्ही उत्साह साजरा केलेला आहे.